काल नांदेड शहरामध्ये श्री राम जन्मोत्सव उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. हनुमानगड हनुमान मंदिर येथे श्री हनुमान भक्त मंडळाच्या वतीने श्री राम जन्मोत्सवानिमित्त महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या महाप्रसादाचा अनेक रामभक्तांनी, हनुमान भक्तांनी लाभ घेतला.
आम्ही तर दरवर्षीच रामनवमीला प्रसाद करतो. यावर्षी जरा उत्सव जास्त आहे, त्याच्यामुळं जास्तीत जास्त प्रसाद करण्याचे आम्ही केलेले आहेत नियोजन. हनुमानगड भक्त, रामनगर मंदिराचे भक्त, पूर्ण परिसरातील आम्ही दरवर्षी रामनवमी राहो, शिवरात्र राहो, वेळोवेळी आम्ही भंडारे महाप्रसादाचा लाभ करत असतो. त्याची भक्ती तर अपरंपार आहे. आतापर्यंत जे झालं नाही ते इतिहासामध्ये झालेलं आहे. त्याच्यामुळं सर्व काही पब्लिक, सर्व भक्त, अतिखुशीचं वातावरण आहे.
सर्व रामभक्तांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा.